छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता संत गाडगे महाराज स्थळ यांच्या महासमाधीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चाला सुरुवात करण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधव आणि शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने या भव्य ट्रॅक्टर मोर्चाला उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चाला हा संत गाडगे महाराज मंदिरापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बहुसंख्येनं जिल्ह्यातील शेतकरी आणि शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललं पाहिजे आणि सरकारने मदत केली पाहिजे असं निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित खासदार तथा शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत, दर्यापूर विधानसभा आमदार गजानन भाऊ लवाटे, जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे, पराग गुडधे, मनोज कडू, नितीन हटवार, महिला कार्यकर्त्या प्रतिभाताई बापशेट्टी, सहसंपर्क प्रमुख मनीषाताई टेंभरे, जिल्हा संघटिका सौ ज्योतिताई अवघड, जिल्हा संघटिका अनुराधा गावंडे, स्वाती बाभुळकर आदी शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये खासदार तथा शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत, दया दर्यापूर विधानसभा आमदार गजानन भाऊ लवाटे, शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख यांनी अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार साहेब यांना निवेदन दिले. महिला व पुरुष कार्यकर्ते तसेच अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधव, शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपणास ठाऊक आहे आपणास ठाऊक आहे की विद्यमान सरकार जे महायुतीचं सरकार म्हणतात त्या सरकारच्या सगळ्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी गोरगरीब शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, तुमचा पीक विमा योजना मिळेल, तुमचा सात बारा कोरा. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला फिरत होते तेव्हा ते सगळ्यांना एकच सांगत होते, तुमचा सात बारा कोरा कोरा कोरा. आम्ही कोरा करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. पीक विमा योजना एक रुपया पीक विमा योजना बंद झाली. आता लाडक्या बहिणींचा अर्ध्या ख बरखास्त करून टाकलं त्या योजनेमधून. आता एकवीसशे द्यायचं तेही राहिलं. आमच्या सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, आत्महत्या करत आहे. पण हे सरकार खोटं बोलून सत्तेवर आलं. काल मला विदर्भातला एक शेतकरी म्हणाला, साहेब तुमच्या समोर एक नारा बोलतो मी. म्हटलं काय नारा आहे तुझा? वारे माझ्या विदर्भाच्या पोरा, वारे माझ्या विदर्भाच्या पोरा, सातबारा कोरा तुझा खोटा रे नारा, सातबारा कोरा तुझा खोटा रे नारा. हा आता विदर्भाचा शेतकरी बोलतोय. इतके खोटी बोलणारी माणसं आज सत्तेवर आहेत आणि म्हणून हा आक्रोश आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात आज मोर्चा निघालेला आहे. बुलढाण्यामध्ये तेथूनचे आमचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जालिंदर बुधवान, आमदार सिद्धार्थ खरात या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा सुरू आहे. अकोल्यामध्ये देशमुख माननीय आमदार नितीन बापू देशमुख त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आता इथं अमरावतीमध्ये माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते सूर्यवंशी आहेत, आमदार आहेत, आमचे लवाटे आहेत, माजी खासदार आहेत, महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत.
साहेब, नेमक्या नेमक्या मागण्या काय काय साहेब?
इथं सगळे दोन्ही जिल्हा प्रमुख पराग गुडदे, मनोज कुडू, त्यामुळे तीन तिसरा हा हे तिघही आज इथं उपस्थित आहेत.
नेमकं प्रामुख्याने मागण्या काय तुमच्या?
मला वाटतं आता मी बोलतोय रामाची सीता काय विचारली तुम्ही? स्व सातबारा कोरा करा कोण म्हणाल होतं? तीच तर मागणी आहे ना. तुम्ही दिलेलं वचन पाळा, शेतकऱ्यांना रास्त भाव द्या, एम एस पी देणार होता तुम्ही. पीक विमा योजना एक रुपया बंद केली ती सुरू करा सुरू करा. पीक विमा योजनाचे पैसे मिळाले नाहीत ते शेतकऱ्यांना द्या. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि म्हणून हा अमरावतीमध्ये तर ऐतिहासिक पहिल्यांदा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय. प्रचंड आक्रोश दिसतोय. साती जिल्ह्यात सुरू आहे. आता हे लोण उभ्या महाराष्ट्रात पसरेल एवढंच सांगतो. इतके खोटी बोलणारी माणसं आज सत्तेवर आहेत आणि म्हणून हा आक्रोश आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात आज मोर्चा निघालेला आहे. बुलढाण्यामध्ये तेथूनचे आमचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जालिंदर बुधवान, आमदार सिद्धार्थ खरात या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा सुरू आहे. अकोल्यामध्ये देशमुख माननीय आमदार
साहेब, नेमक्या नेमक्या मागण्या काय काय साहेब?
आणि आता इथं अमरावतीमध्ये माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते सूर्यवंशी आहेत, आमदार आहेत, आमचे लवाटे आहेत, माजी खासदार आहेत, महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत. इथं सगळे दोन्ही जिल्हा प्रमुख पराग गुडदे, मनोज कुडू, तीन तिसरा हा हे तिघही आज इथं उपस्थित आहेत.
नेमकं प्रामुख्याने मागण्या काय तुमच्या?
मला वाटतं आता मी बोलतोय रामाची सीता काय विचारली तुम्ही? स्व सातबारा कोरा करा कोण म्हणाल होतं? तीच तर मागणी आहे ना. तुम्ही दिलेलं वचन पाळा, शेतकऱ्यांना रास्त भाव द्या, एम एस पी देणार होता तुम्ही. पीक विमा योजना एक रुपया बंद केली ती सुरू करा सुरू करा. पीक विमा योजनाचे पैसे मिळाले नाहीत ते शेतकऱ्यांना द्या. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि म्हणून हा अमरावतीमध्ये तर ऐतिहासिक पहिल्यांदा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय. प्रचंड आक्रोश दिसतोय. साती जिल्ह्यात सुरू आहे. आता हे लोण उभ्या महाराष्ट्रात पसरेल.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.